श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सध्या सुरू झालेली आहे ती म्हणजे नवरात्र. या शारदीय नवरात्रीमध्ये नऊ दिवस देवीचा उत्सव साजरा केला जातो. नवरात्रीमध्ये दुर्गामाता पृथ्वीवरती येते. पृथ्वीला तिचे माहेर म्हटले जाते. नऊ दिवस दुर्गामातेच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नऊ शक्तींची पूजा आपण करत असतो. प्रत्येक दिवशी देवीचं जे रूप आहे तर ते बदलत असते. तर असे आपण नऊ दिवस नऊ देवींच्या रूपांची पूजा या नवरात्रीमध्ये करत असतो. त्याचप्रमाणे आपण देवीची जास्तीत जास्त उपासना भक्ती करत असतो. नवरात्रीचे व्रत केले जाते, उपवास केले जातात, अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. त्याचप्रमाणे आपण काही उपाय आणि तोडगेसुद्धा करत असतो. नवदुर्गेचा आशीर्वाद मिळावा म्हणून आपल्याला देवीसमोर दररोज संध्याकाळी काही वस्तू जाळायच्या आहेत. त्याचप्रमाणे अकरा लवंगांचा जो उपाय आहे तर तो सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जो कोणी श्रद्धेने निष्ठेने देवीची भक्ती करतो त्याच्या आयुष्यातील सर्व दुःखे संकटे देवी जी आहे तर ती नष्ट करत असते अशी सुद्धा मान्यता आहे. तर या कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला देवीसमोर जाळायच्या आहेत आणि अकरा लवंगाचा उपाय कसा करायचा हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. तुमच्या घरामध्ये तुम्ही घट बसवलेले असतील किंवा नसतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही अखंड दिवा लावा, लावू नका. त्याचप्रमाणे हा उपाय कोणीही म्हणजे स्त्री पुरुष कोणत्याही वयोगटातील व्यक्ती जी आहे तर ती करू शकते. फक्त तुम्हाला जर मासिक धर्म असेल किंवा जर तुम्हाला सुतक पडलेले असेल तर मात्र तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करता येणार नाही. त्याचप्रमाणे जर तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला हा उपाय करणे शक्य नसेल तर तुम्ही सकाळी दुपारीसुद्धा हा उपाय करू शकता. परंतु जर आपल्याला चांगले रिझल्ट हवे असतील तर आपल्याला हा उपाय संध्याकाळी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला साडेसहा ते साडेसात ही जी वेळ आहे तर या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी, घरातलं वातावरण सकारात्मक व्हावं, माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन व्हावं, त्याचप्रमाणे नवदुर्गेचा आपल्याला आशीर्वाद मिळावा यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नवरात्र हे जे आहे तर ते शक्ती उपासनेचा काळ मानला जातो. नवरात्रामध्ये ब्रह्मांडातील सर्व ग्रह एकत्र येऊन सक्रिय होतात आणि त्यांच्या दुष्परिणामापासून रक्षण होण्यासाठी आदिशक्तीची पूजा केली जाते. आदिशक्ती ही दुःखाचा नाश करणारी देवी आहे. देवीच्या नऊ शक्ती जागृत होऊन नवग्रहांना आमंत्रित करतात. देवीच्या नऊ शक्ती जागृत करण्यासाठी नवार्णव मंत्राचा जप जो आहे तर तो केला जातो आणि आपल्याला हा जप करतच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे जर घटस्थापना झालेली असेल तर ज्या ठिकाणी तुम्ही घट बसवलेले आहेत तर घटासमोर बसायचं आहे. तुम्ही जर घटस्थापना केलेली नसेल तर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे किंवा एक प्लेट घ्या किंवा तुम्ही जर एखादा मातीचा मोठा दिवा घेतला, पंती घेतली किंवा मातीचं कोणतंही भांडं घेतलं तरीसुद्धा चालेल. तुमच्या घरामध्ये सतत किरकिर असेल, कलह होत असतील तर हा जो उपाय आहे तर तो शंभर टक्के रिझल्ट देणारा उपाय आहे. आपल्याला काय करायचं आहे तर ह्या भांड्यामध्ये काही वस्तू ठेवायच्या आहेत आणि या वस्तू ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. तर त्यासाठी तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे भीमसेनी कापूर जो आहे तर तो घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे लवंगा ज्या आहेत तर ते घ्यायचे आहेत. तुम्ही दोन लवंगा घ्या किंवा तुम्ही तीन जोडी म्हणजे सहा लवंगा जरी घेतल्या तरीसुद्धा चालतील. लवंगा ज्या आहेत तर त्या फूल असलेल्या असाव्यात, अखंड असाव्यात, तुटलेल्या फुटलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत. आणि जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही जो कापूर वापरता तो घेतला तरी चालेल, परंतु शक्यतो आपल्याला भीमसेनी कापराचाच उप म्हणजे उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर अशा प्रकारे भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, लवंग घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला जर तमालपत्र मिळालं तर ते घ्या किंवा गाईचं जे शेणकूट असतं ज्याला आपण देशी गाईची गौरी म्हणतो त्याचा एक तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. यानंतर काय करायचं आहे तर तुम्हाला हे सर्व साहित्य जे आहे तर ते प्लेटमध्ये ठेवायचं आहे. अगोदर थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावरती तुम्हाला कापूर ठेवायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला लवंग असेल, तमालपत्र असेल आणि देशी गाईचं जे शेणकूट आहे तर ते ठेवायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ही कापूर जे आहे तर ते आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. कापूर प्रज्वलित करायचे आणि आपल्याला काय करायचं आहे तर ही प्लेट तशीच आपल्याला देवघरासमोर ठेवायची आहे. लक्षात घ्या, प्लेट जेव्हा आपण खाली ठेवणार आहोत त्यावेळेला डायरेक्ट जमिनीवरती न ठेवता त्याखाली थोड्याशा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. किंवा जर तुमच्याकडे एखादं छोटंसं आसन असेल, छोटा पाट वगैरे असेल तर तो ठेवून त्यावरती ही प्लेट ठेवायची आहे. डायरेक्ट जमिनीवरती आपल्याला ही प्लेट ठेवायची नाही, कारण भूमिमातेला आगीचे चटके बसू नयेत म्हणून आपल्याला त्या तामणाखाली काहीतरी आसन द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जोपर्यंत हा कापूर प्रज्वलित आहे तर तोपर्यंत ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा जो नवार्णव मंत्र आहे तर हा नवार्णव मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. असं आपल्याला दररोज करायचं आहे. दररोज संध्याकाळी आपल्याला या वस्तू ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. आता या ज्या वस्तू जळणार आहेत तर त्याची जी रक्षा असणार आहे तर ती रक्षा तुम्हाला एका बाजूला साठवून ठेवायची आहे.
आणि जेव्हा नवरात्र संपेल तर त्यानंतर ही रक्षा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला देवीसमोर या ज्या वस्तू आहेत तर त्या जाळायच्या आहेत, ज्यामुळे सर्व काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होईल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला अकरा लवंगांचा एक उपाय जो आहे तर तो सुद्धा करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे दोन विड्याची पाने. विड्याची पाने जी आहेत तर ती अखंड असावीत, देठासह असावीत. आणि यानंतर ही विड्याची पाने घेतल्यानंतर आपल्याला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ह्या फूल असलेल्या असाव्यात. आणि काय करायचं आहे तुम्हाला, हा विडा जो आहे म्हणजे दोन विड्याची पाने त्यावरती अकरा लवंगा ठेवायची आणि हा विडा जो आहे तर तो आपल्याला कुलदेवीला अर्पण करायचा आहे. कुलदेवीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा टाक असेल तर त्याच्यासमोर हा विडा ठेवायचा आहे. घरामध्ये पैशासंबंधीच्या समस्या असतील, पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, वायफळ खर्च होत आहे, तर अशा आर्थिक समस्येसाठी नवरात्रीमध्ये करता येणारा हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावी उपाय आहे, जो अकरा लवंगांचा उपाय आहे. तुम्ही सात लवंगा विड्याच्या पानावरती किंवा अकरा लवंगा ठेवून हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आणि जेव्हा आपण घट उठवतो दसऱ्याच्या वेळेला तर त्यावेळेला हा विडा जो आहे तर तो उचलायचा आहे. घटासोबतच हा विडा तुम्ही विसर्जित करू शकता. आणि जरी तुमच्याकडे घट बसत नसतील तरीसुद्धा हा विडा आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच विसर्जित करायचा आहे. तोपर्यंत कुलदेवीसमोर तसाच तो ठेवायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर हे जे दोन उपाय आहेत तर ते नक्कीच तुम्ही नवरात्रीमध्ये करू शकता.